त्रिभुवनी एक पवित्र अनादी पंचकृषी क्षेत्र जेथे जगाचे जीवनसूत्र महालयाशी वैकुंठवासी ब्रह्मलीन गुरुवर्य पूजनीय वंदनीय बंशी बाबा यांच्या नेतृत्वाखाली पावन झालेलं एक क्षेत्र अतिशय कष्टमय जीवन बाबांनी या ठिकाणी घातलं आपल्याला सर्वांना ज्ञात आहे काळंदीमध्ये शिक्षण घेऊन आल्यानंतर आपलं स्वतःचं रा असणारं गाव रांजणगाव त्या ठिकाणी असलेली संपूर्ण इस्टेट विकून या मंदिराची सुरुवात केली आणि संपूर्ण मंदिर होईपर्यंत गुरुवर्य दांडेकर मामाच्या साह्यानं सर्व संत मंडळीच्या साह्यानं सर्व भक्तगणाच्या सर्वांच्या साह्यानं या ठिकाणी या मंदिराचे जीर्णोद्धार करून उभारणी केली आणि अतिशय कष्ट बाबांनी स्वत या ठिकाणी घेतले आपल्याला सर्वांना जुन्या मंडळीला आम्हाला माहीत आहे बाबा इथं घाणी होती चुन्याची बाबाने दिवसभर घाणी हाकलेली आहे आणि मंदिराच काम केलेलं आहे त्यांच्या या महाराजांच सेवेकरी म्हणून या ठिकाणी जो पदभार सोपवायचा आहे असे हरिभक्तपरा गुरुवर्य दे देवीदाजी महाराज यांचं आपण या ठिकाणी सर्व संत मंत बाबांचे असते आपण या ठिकाणी पदभार त्यांच्यावर सोपवणार आहेत आणि म्हणून आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सर्व वंदनीय पूजनीय गिरीजी बाबा गाथा गाथामूर्ती हरिभक्त परायण राऊत महाराज या ठिकाणी उपस्थित आता दोन पाच मिनटामध्ये स्थानापन्न होणार आहेत बाहेर गाड़ी आली आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान ज्यांनी आपल्या या ज्ञानेश्वर मंदिरावर प्रेम केलं बाबा स्थानी सेवा केली आपले नागेबाबा मंदिर असेल दक्षिणमुखी मंदिर असेल आपल्या जिल्ह्यामधले सर्व संस्थान ज्यांनी अतिशय सेवाभावी करून भक्तीची मांदिवाळी मिळवलेली आहे अशा हरिभक्त मीराबाई महाराज या ठिकाणी असलेले महाराज सुनील गिरीजी महाराज प्रकाशनंदी महाराज त्याचप्रमाणे या ठिकाणी आलेले गिरीजी महाराज आमचे श्रीराम स्वामी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्याचनंतर ज्यांनी सुरुवातीलाच ज्ञानेश्वरी हस्तलिखित केली असे विधीतज्ञ हरिभक्त परायण गरड महाराज हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत जंगले महाराज शास्त्री आहेत वाकचौरे महाराज आहेत या ठिकाणी असलेले सर्व महाराज मंडळी वंदनीय पूजनीय सर्व क्षेत्रातून आलेली सगळ्यांचा नामोल्लेख करणं हां आहे नंतर महाराज मंडळीचं सर्वांना सर्वांच्या चरणी वंदन करतो आज आपल्या तालुक्याचे जिल्ह्याचे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय शंकररावजी गडाख साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो थो थो थो। या पूजनीय गुरुवर्य राऊतबाबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे बाबांचं या ठिकाणी स्वागत संस्थांच्या वतीने सर्व वारकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी करत आहोत आता बसा बसा बाकीचे सगळे परत एकदा सर्वांनी जोरात टाळ्याच्या गाजरात दाता मूर्ती राऊत महाराज यांचं स्वागत करावं मित्र या निमित्तानं या ठिकाणी आलेले सर्व संस्थांचे प्रतिनिधी सर्व राजकीय क्षेत्रातले आलेले प्रतिनिधी आमचे सर्व मंदिराचे विश्वस्त नगर शहराचे नगर तालुक्यातील सर्व आलेले नेते मंडळी पुढारी आमचे सर्व ज्यांनी या मंदिरावर कायम प्रेम केला असे सर्व पत्रकार सर्व मीडिया यांना सर्वांना वंदन करतो आणि आज या ठिकाणी देवीदास महाराजांचं आपण या ठिकाणी पदभार देण्यासाठी त्यांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे आम्ही त्यांच्याकडे गेलो त्यांना वंदन केलं आणि मग त्यांनी लगेच काही होकार दिला नाही ठीक आहे चौकशी करतो पाहतो तर सर्व गुरुवर्च सर्वांचं मनोगत घेऊन मग त्यांनी होकार दिला मला माहिती नाही बऱ्याच जणांना परिचय नाही आम्हाला सुद्धा ट्रस्टीला किंवा कोणता त्यांचा फारसा परिचय नाही परंतु एखादं सुगंधाचं झाड किती अडचणीत असलं तरी त्याचा सुगंध जसा दरवळतो तसा महाराजाचा सुगंध आसपास आहे म्हणून पहिल्या आमच्या सूचना करणाऱ्या भगिनी या ठिकाणी आल्यात का देशमुख ताई सिरसगावच्या आहेत का इथं उभारा असले तर त्यांनी सूचना केली सोजरमाई आहेत का सोजरमाई नाही हा त्यांनी सूचना केली का तुम्ही मस्के महाराज विचार करा दुसरी गोष्ट आमच्या निभारीनं बाबाचं कीर्तन झालं आमचे ट्रस्टी कैलास भाऊ यांनी सांगितलं की बा महाराजाचा विचार करायला हरकत नाही आमच्या शहापूरचे कोलते पाटील या महाराष्ट्र राज्य संघटनेचे पाटील संघटनेचे अध्यक्ष त्यांच्या इथं कीर्तन झालं त्यांनी सूचना केली या महाराज त्यांनी सूचना केली की तुम्ही महाराजांचा विचार करायला हरकत नाही अतिशय चांगली विभूती आहे आणि म्हणून हे करत असताना आम्ही सर्व ट्रस्ट मंडळी एकत्र बसलो एका विचारानं एका दिलानं त्यांचा आम्ही ठराव घेतला आणि नामदार सुद्धा त्या ठिकाणी गेलो त्यांनासुद्धा सांगितलं त्यांनी एक मिनटात लगेच निर्णय त्यांचा देऊन टाकला आमचे शेवगावचे मालक शेखर भाऊ यांना सुरुवातीला विचारलं त्यांनी सांगितलं का अतिशय हरकत नाही तुम्ही लगेच निर्णय घ्या नरेंद्र पाटलांनीसुद्धा पाठिंबा दिला सर्व महाराज मंडळीला बऱ्याचशा जणांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराजाचं वर्णन करून सांगितलं आणि मग आम्ही आपलं जे श्रद्धापीठ जे आहे बाबाजीकड गेलो बाबाजीला म्हटलं बाबाजी काय करायचं बाबाजीनं लगेच सांगितलं लग की अतिशय चांगला निर्णय तुम्ही घेताय नंबर एक घेताय आमची सर्वांची तुम्हाला संमती या ठिकाणी राहणार <laughs> बाईंकड गेलो मिराबाईंकड गेलो बाईला सांगितलं बाई असं असं चाललंय बाई म्हणले माझि त्यांची फार परिचय नाही परंतु मी नाव ऐकून आहे त्यांचा सुगंध मला माहीत आहे आणि त्यामुळं तुम्ही तो विचार करायला हरकत नाही आणि म्हणून त्यांची सुद्धा संमती झाली त्याचप्रमाणे मग हे सगळ्यांची संमती झाल्यानंतरसुद्धा आमच्या तालुक्याचा जो बार संघ आहे आमचा डिस्ट्रिक्ट बार आहे तालुका बार आहे शंभर दीडशे विधी तज्ज्ञ वकील मंडळी त्या ठिकाणी काम करतात त्यांना सगळ्यांना विनंती केली निवेदन दिलं त्यांनी सांगितलं अतिशय योग्य असा आपण निर्णय केलेला आहे आज या ठिकाणी ती सर्व मंडळी एखाद्या वेळेला उपस्थित होणार आहेत आलेल्या असतील त्यांनी साहेब इकडं बाबा त्यांनी कोर्टानं विनंती केली की आम्हाला दोन तास सुट्टी द्या आणि म्हणून ते सुद्धा सगळे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत गावकऱ्यांनी सगळ्यांनी प्रतिसाद चांगला दिलेला आहे आणि म्हणून तो एकमुखी निर्णय सगळ्यांचा घेऊन बाबाजीला सुद्धा त्या दिवशी सांगितलं का बा तुम्ही साधारणतः आपल्याला ह्या वेळेवर आपण कार्यक्रम करू महाराजाकडून गेलो आम्ही गंगापूरला बाबांकडं बाबाची अगोदरचा कार्यक्रम जो आपला हसरकी ज्ञानेश्वरीचा झाला बाबांनी तारीख दिलेली होती परंतु अचानक बाबाला थोडं थंडी ताप वगैरे आला आणि त्यामुळं त्या, त्या कार्यक्रमाला का बाबाजीला येता आलं म्हणून आम्ही परत बाबाजीकडे गेलो बाबाजी त्या दिवशी म्हटले कार्यक्रमाला आणि म्हणून एवढं मोठं आम्हाला छत्र आपलं मिळालं मार्गदर्शन मिळालं आणि त्यामुळं जे आम्हाला एक थोडं ऐकायला मिळायचं बाबाजी का सगळं झालं अजून ज्ञानेश्वर मंदिर जरा माग आहे प्रत्येकजण थोडंसं बोलतोय ती उणीव भरण्यासाठी इथं अधिकारी पुरुष असल्याशिवाय ती उणीव भरू शकत नाही हे आम्ही सगळ्यांनी विचार केलेला होता पण योग्य वेळ आली पाहिजे योग्य काळ आला पाहिजे योग्य व्यक्ती आली पाहिजे तालुक्यातली सुद्धा बरीचशी नामांकित मंडळी अभ्यासू मंडळी सुद्धा इथं सेवा करण्याची तयारी होती परंतु त्यांनी सुद्धा हे नाव आल्याबरोबर सगळ्यांनी एकमुखाने पाठिंबा सर्व महाराज मंडळींना दिलेला आहे मी सुद्धा मनपूर्वक सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि इथून पुढच्या काळात आपलं हे धार्मिक सांस्कृतिक काम आपल्याला सर्वांना ज्ञात आहे ते पुढं नेण्यासाठी आपली ही संत मंडळी आहे यांच्या छत्राखाली आपण सर्वांनी एकत्र येऊन विना भेदभाव आपल्याला समाज उद्धारणाचं काम इथून पुढच्या काळात करायचं आहे आणि म्हणून ते करत असताना सर्वांनी एकत्र एका दिलानी काम करण्यासाठी आपल्याला माहीत आहे की समाजामध्ये समाज माणसाची दोन प्रकृती आहे एक माणसाची ही शरीर प्रकृती आहे आणि दुसरं मन आहे शरीराला व्याधी झाली तर दवाखान्यात जाऊन डॉक्टरकडं जावं लागतं ती दुरुस्त करावी लागते परंतु म मनाची व्याधी मनाची दुरुस्ती या संत विद्यापीठाशिवाय दुसरा पर्याय नाही आणि म्हणून ज्याचं मन स्वच्छ झालं आपल्याला माहित आहे माऊलीनं म्हटलेलं आहे माऊलीनं या ठिकाणी संबोधताना तिथं उल्लेख केलेला आहे की हा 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 तर त्या दृष्टिकोनातून पाहायला <laughs> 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 तर सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला निश्चित प्रमाणामध्ये काम करायचं आहे आणि म्हणून म्हणून आपल्याला निश्चित इथून पुढच्या काळामध्ये या सर्व भरकटलेला जो समाज आहे जो काही समाज नाडलेला आहे खऱ्या अर्थाने समाजाची उभारणी आपलं हे विद्यापीठ करत असतं तरच राष्ट्राचं कल्याण समाजाचं कल्याण त्या कुटुंबाचं कल्याण देशाचं कल्याण हे सगळं संबंधितलं आहे आणि म्हणून निश्चित प्रमाणामध्ये इथून पुढच्या काळात आपल्याला ते काम गुरुवर्य वंदनीय पूजनीय भास्करगिरीजी महाराज राऊत महाराज झरेकर महाराज मीराबाई महाराज मस्के महाराज सुनीलगिरीजी महाराज हे सर्व महाराज मंडळी गिरीजी महाराज आपल्या सर्व मंडळीच्या नेतृत्वाखाली आपल्याला पुढं जायचं आहे आपण सर्वजण अतिशय एका फोनवर कोणाला निरोपय कधी मिळाला नसेल कोणी बातमीवर आलं कोणी फोनवर आलं अल्प अवधीमध्ये आपण हा कार्यक्रम ठेवला त्यासाठी आपण सर्व महाराज मंडळी आमचे भक्तगण आमचे नेते मंडळी माता भगिनी सगळ्या उपस्थित झाल्यात त्याबद्दल मी सर्वांच्या चरणी वंदन करतो आणि माझे दोन शब्द संपतो जय हिंद जय महाराज धन्यवाद यानंतर संत पीठाचं पूजन या ठिकाणी अवघ्या काहीच मिनिटांमध्ये या ठिकाणी पूर्ण करणार आहोत कृपया मी आदरणीय अध्यक्ष पनोरंगजी अभंग साहेबांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण संत पीठाचं या ठिकाणी पूजन करायचंय प्रथमत पूजनीय गुरुवर्य हरिभक्तपराय गाधामूर्ती रंभोजी महाराज राऊत बाबा बाबांच्या सूचनेनुसार पूजनीय महंत गिरीजी बाबा यांचं पूजन या ठिकाणी होईल सूचना आहे आणि रौदबाबा या ठिकाणी सन्मान घेत नाहीत आपल्या सगळ्यांना माहिती आहे परंतु व्यासपीठाचा नियम म्हणून निवेदकांना ते सांगणं आगत्याच सा। आहे पुन्हा एकदा आपल्या चरणी नतमस्तक होतो आणि यानंतर पूजनीय गुरुवर्य मीराबाई महाराज मिरीकर आदरणीय गुरुवर्य बाईंचं या ठिकाणी पूजन होईल संतपीठावरील सर्व संत, संत सज्जनांचं या ठिकाणी पूजन सर्व ट्रस्टींना विनंती आहे की आपण या ठिकाणी सन्मानीय गुरुवारी देवीदासजी महाराज म्हस्के यांचा देखील सन्मान पूजनीय गुरुवर्य सुनील गिरीजी महाराज गुरुवर्य महंत स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज आदरणीय गुरुवर्य झरेकर बाबा यांचं देखील या ठिकाणी संत पूजन होत आहे यानंतर स्वामींचं पूजन आपण करायचंय साहेबांना विनंती आहे व्यासपीठाच्या दुसऱ्या रांगेमध्ये सर्व बसलेल्या या ठिकाणी कृष्णा भवना विनंती आहे सर्व लगेच आदरणीय सन्माननीय माजी मंत्री व निवासा तालुक्याचे आमदार शंकररावजी गडाख साहेब यांचा या ठिकाणी सन्मान साहेबांनी करावा अशी विनंती करतो जवळपास संपूर्ण मंदिराच्या सभामंडपाला व्यासपीठाचं स्वरूप आलंय संपूर्ण सभामंडपावरती सभामंडपामध्ये व्यासपीठावरती असणारी सगळी मंडळी आहेत अगदी प्रत्येकाचं स्थान व्यासपीठावरती विशेष आहे असं संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वच महत्वाची मंडळी आज सभामंडपात बसलेली आहे संपूर्ण सभामंडपच जणू आज व्यासपीठ झालेला आहे हीच माऊलीच्या कार्याची व्यापकता आपल्या सर्वांना या ठिकाणी समजून घेणं आवश्यक आहे माऊलीचं सर्व कार्य माऊलीची विचारप्रणाली माऊलीची प्रतिज्ञा सर्वच विश्वव्यापक आहे कारण माऊलीचा देवच विश्वात्मक आहे माऊलीचा विचार विश्वात्मक आहे माऊलीची प्रतिज्ञा विश्वात्मक आहे म्हणून हे कार्यसुद्धा विश्वव्यापक असं आहे आणि म्हणूनच या विश्वव्यापक कार्याचा हा संपूर्ण व्यासपीठ म्हणजे संपूर्ण सभामंडप आहे सभामंडपातील सर्व संत सज्जनांचं या ठिकाणी संत पूजन करणं अगत्याचं गरजेचं आहे आणि तितक्याच तुला मुलाची सर्व संत सज्जन या ठिकाणी आहेत आपण सर्वच संत सज्जनांचं संत पूजन झालंय असं जाहीर करू आपल्या सर्वांची अनुमती म्हणून जोरदार टाळ्या या ठिकाणी आपण द्यायच्यात संत पीठाला विनंती आहे की आज ज्या सुवर्णमय अशा कार्यासाठी आपण उपस्थित आहात आपल्या सर्वांचा आशीर्वाद म्हणून आपल्या सर्वांची अनुमती म्हणून आपल्या सर्वांची परवानगी म्हणून पूजनीय गुरुवर्य देवीदासजी महाराज म्हस्के यांचे या ठिकाणी सन्मान होतोय आपल्या सर्वांचा आशीर्वाद संत पीठाचा त्यांना या ठिकाणी दिला जातोय अनुमती सर्व संत सज्जनांची दिली जाते जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी पूजनीय गुरुवर्य महंत भास्कर गिरिजी बाबा आणि पूजनीय गुरुवर्य राऊत बाबा यांना विनंती आहे आपण दोघांनी दोन्ही बाजूला थांबवून देवगडच्या वतीने देखील या ठिकाणी सन्मान होतो आहे गुरुजी कुठे आहेत गुरुजी ओम नम भगवतगी वासुदेवाय प्रण कदेश गोविंदाय नमो नम ओम नम भगवतगै वासुदेवाय प्रणकडे गोविंदाय नमो नमः नमो गुरुरब्रह्मा नमो गुरुरविष्णु नमो गुरुरवे महेश्वरा नमो गुरुरसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमो नमः तुहि माता पिता तुहि हि बन्धुसका तुही माता पिता बंधु सका, ही बंधू में मावली कोटी कोटी प्रणाम कुंडली श्री ज्ञान तुकार भगवान की जय मावली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की जय शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय गुरवर्य वंशी बाबा की जय समर्थ सद्गुरु किसनगिरी बाबा की जय सब संतण की जय निश्चित या ठिकाणी सर्व संत सज्जनांचा आशीर्वाद या ठिकाणी लाभलेला आहे आणि शिंदे माऊलींनी अगोदरच अभंग गायन केलेला आहे के का श्री गुरु असता पाठी इतरांचा लेखा कोण करे या न्यायानं हे संत पूजन या ठिकाणी व्यक्त करावा आजच्या या अतिशय गोड आणि गौरवपूर्ण कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले गुरुवर्य भास्करगिरीजी महाराज उपस्थित मीराबाईजी मिरीकर महाराज राऊत महाराज त्याचबरोबर झरेकर महाराज उपस्थित असलेले सुनील गिरीजी महाराज प्रकाश आनंद गिरीजी महाराज रमेश आनंदगिरीजी महाराज त्याचबरोबर जंगले महाराज शास्त्री महाराज सर्वच प्रमुख मान्यवर आणि आपण सर्वजण अनेक वर्षापासून अनेक दिवसापासनं ज्याची वाट पाहत होतो इथे कोणाची नियुक्ती होणार ज्यांची नियुक्ती आज, आज आपण सर्वजणांनी एकमताने एक केली ते वेदांताचार्य देवीदासजी महाराज <त्वारीगा> मी तालुक्याच्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करू इच्छितो की आपण नेवासा या तीर्थस्थळी हे पद घेण्याचं आपण मान्य केलं आणि कुठल्याही ठिकाणी निवड करायची असेल तर ते फार कठीण काम असते ते कठीण काम आबंग साहेब तुम्ही तुमचे सर्व सहकारी सर्व निवासकर सर्वजणांनी योग्य प्रकारे केलं हे देखील मला या निमित्ताने सांगावं असं वाटतं ज्या साहेब आले आणि त्यांनी सूचना केली की के आता फार दिवस हे पद आपल्याला मोकळं ठेवता येणार नाही आमची चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं आता निवड करायची असली ना आमच्याकडं आलं तर आमचं डोक्यात ठरलेलं असतं एक साचे बंद परंतु या ठिकाणी तसं काही होता कामा नये म्हणून मी त्यांच्याशी चर्चा केली की आदरणीय भास्करगिरीजी महाराजांचंच देखील मत घ्या मीराबाई महाराजांचं देखील मत घ्या बाकीच्या सर्व सर्वांचं मत घ्या आणि सर्वांना विचारून ही निवड झालेली आहे त्यांच्या कामातनं त्यांच्या भक्तिभावेतनं देवीदास महाराज ते पद सार्थ ठरवतील अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करू इच्छितो तुमचा अभ्यास आहेच हे देवस्थान कैलासवासी बनसीबाबांनी हे निर्माण केलं ज्ञानेश्वरांनी इथं ज्ञानेश्वरी लिहिली फार मोठं महत्व या मंदिराला आहे नंतरच्या काळामध्ये शासनाच्या माध्यमातून काही विकास काम इथे झाली मागच्याच महिन्यामध्ये जे उद्यान होतं बाबाजींनी सांगितलं होतं की उद्यानाची थोडीशी दुरावस्था झालेली आहे ते परत दुरुस्त करावं त्याप्रमाणे त्याचं नूतनीकरण करून त्याचा देखील कार्यक्रम मागच्या महिन्यामध्ये झाला मला काही त्या कार्यक्रमाला येऊ शकलो नाही दिलगीर व्यक्त करतो अनेक बाकीचे काम झालेले आहेत परंतु सगळ्यात महत्वाचं काम देवस्थानने जे केलं ते म्हणजे या ठिकाणी जागा घेण्याचं जा काम कुठलाही विकास जो व्हायचा जो असेल शासनाचा निधी आणायचा जो असेल तर जागा असल्याशिवाय शासन निधी देत नसतं मागच्या आठ दहा वर्षामध्ये ती जागा आपण सर्वांनी लोकांनी वर्गणी करून पुढाकार घेऊन फार मोठी जागा इथे घेतलेली आहे त्यामुळे आता शासनाकडनं निधी आणण्याची फार मोठी अडचण ही आता सुटलेली आहे मी नम्रपणे एवढंच सांगू इच्छितो की जे काम झालेलं आहे त्याच्यावरती समाधानी न राहता येणाऱ्या काळामध्ये अजून शासनाकडनं निधी कसा आणता येतील तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आशीर्वादाने याचे प्रामाणिक प्रयत्न केले जातील आणि चांगला विकास या नेवासा आपल्या तीर्थक्षेत्राचा आपल्याला कसा करता येईल याकरता प्रामाणिक प्रयत्न कर केले जातील अशी भावना या निमित्ताने व्यक्त करतो आणि देवीदास महाराजांना सांगू इच्छितो की त्यांनी मला वाटतं मला माहीत नव्हतं आभंगसाहेब म्हटले की आम्ही त्यांना ज्यावेळेस विनंती केली त्यावेळेस ते त्यांनी लगेच होकार दिला नाही थोडासा विचार केलेला दिसतोय महाराज नेवाशेची काळजी तुम्ही करू नका आता इथे इथे सांगितलं अभंग साहेबांनी कि वकील संघ आहे जागरूक आहे आग्रही असतात अनेक जण भाविक आग्रही असतात जिथे आपल्याला वाटतं की आपला हक्क आहे तिथेच माणूस जास्त जागरूकपणे जास्त मागणी करत असतो परंतु प्रेमळ माणसं आहेत काही असतील खोडीची परंतु देवाच्या दारामध्ये देवाच्या दारामध्ये आल्यानंतर त्यात बदल होतो नेवाशाची काळजी करू नका सर्व नेवासकर तालुका सर्व तुमच्या कामाला पाठिंबा देतील त्याच्या त्याच्या पाठिंबा राहतील हा शब्द देखील मी त्यांच्या वतीने देतो परत एकदा शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपतो धन्यवाद